NAVPRABHAT NEWS, नव्या दिवसाची नवी बातमी.
बारामती शहर पोलिसांची कारवाई करत रिंग रोडवर गांजा विक्री करणारा आरोपी रंगेहात जेरबंद केला आहे. या कारवाईत एक किलो नऊशे एकोणनव्वद मिलीग्रॅम गांजा आणि मोटारसायकल जप्त करण्यात आली आहे. अंमली पदार्थ विरोधी विशेष मोहिमेअंतर्गत बारामती शहर पोलीस स्टेशनने तत्परता दाखवत गांजा विक्री करणाऱ्या आरोपीसह रंगेहात पकडले. दिनांक सत्तावीस जानेवारी रोजी एक इसम गांजा विक्रीसाठी येणार असल्याची अचूक आणि विश्वासार्ह गोपनीय माहिती पोलीस उपनिरीक्षक रणदीप भंडारे यांना प्राप्त झाली. ही माहिती तत्काळ वरिष्ठ अधिकाऱ्यांना कळवण्यात आली. पोलीस अधीक्षक संदीप सिंग गिल, अप्पर पोलीस अधीक्षक गणेश बिरारदार, उपविभागीय पोलीस अधिकारी सुदर्शन राठोड आणि पोलीस निरीक्षक श्रीशैल चिवडे शेट्टी यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली. वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या आदेशानुसार पोलीस उपनिरीक्षक रणदीप भंडारे यांच्या नेतृत्वाखाली विशेष पथक तयार करण्यात आले. या कारवाईत सहभागी पोलीस अधिकारी आणि कर्मचारी पोलीस हवालदार सुलतान डांगे, पोलीस हवालदार Ramchandra Shinde, police constable Vaibhav Madane, police constable Rahul Bade, police constable Girish Nevase, police constable Sagar Jamdar, police constable Akshay Sitap यांच्या पथकाने अत्यंत गोपनीयतेने सापळा रचला. रात्रीच्या सुमारास आरोपी मोटारसायकलवर येताना दिसताच पोलिसांनी तत्काळ हालचाल करून त्यास पळून जाण्याची संधी न देता रिंग रोडवरच रंगेहात पकडले. चौकशीअंती आरोपीचे नाव फरहान युसुफ शेख, वय वर्ष तेवीस, राहणार खेड, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर असे निष्पन्न झाले. त्याच्याकडून एक किलो नऊशे एकोणनव्वद ग्रॅम वजनाचा गांजा, अंदाजे किंमत रुपये एकोणचाळीस हजार सातशे ऐंशी, तसेच हिरो होंडा स्प्लेंडर मोटारसायकल अंदाजे किंमत पन्नास हजार असा मुद्देमाल एन डी पी एस मधील सर्व कायदेशीर तरतुदीचे काटेकोर पालन करून पंचसक्षम जप्त करण्यात आला. या प्रकरणी आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास बारामती शहर पोलीस स्टेशन मार्फत सुरू आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच नवप्रभात न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.